उपस्थित असलेलं त्याचं इंग्रजी भाषेमध्ये पुस्तक येत आहे स्पाईनवाईज. खरं तर त्याचा जो फोटो इथे लावलेला केतनचा, तो खऱ्या अर्थाने केतनचं अस्तित्व, केतनची आयडेंटिटी पूर्णपणे त्या फोटोमध्ये तो तसाच होता, तसाच आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काही काही माणसं आपल्या आजूबाजूला अशी असतात की जी आता नाही आहेत असं जर कोणी सांगितलं तर त्याच्यावर आपला विश्वास बसत नाही, इतका जिवंतपणा घेऊन ते वावरत असतात आपल्या अवतीभोवती. आता सुद्धा असं वाटतंय की केतन स्वतःच्याच पुस्तकाच्या प्रकाशनाला आलेला नाहीये, कारण कुठेतरी कोणाच्या तरी तो सर्जरी करतोय आणि रात्री तो फोन करेल आणि सांगेल, अरे बरं बोललास रे भावड्या माझ्याविषयी. इतका जिवंतपणा एखाद्यामध्ये असणं हे आपल्याला तो गेल्यानंतर जास्त त्रासदायक होतं. समाजामध्ये आपण वावरताना काही माणसं अशी असतात जी इतक्या जिवंतपणे जगत असतात की आपल्यालाही असं वाटायला लागतं त्यांच्याकडे पाहून, त्यांचं वागणं बघून की आपण सुद्धा पुन्हा एकदा जिवंत झालो, आपण सुद्धा तितकेच आनंदी झालो, आपण सुद्धा तितकेच हसरे झालो. आणि त्याच्यातला केतन एक होता आहे. एखादा वाहता झरा जसा सगळ्यांना आनंद देत जातो तसा केतनचं जगणं होतं. तो ज्याच्या ज्याच्या आयुष्यात आला त्याच्या त्याच्या आयुष्यात त्यांनी आनंदाचं वातावरण निर्माण केलं. मग ते त्याचे कुटुंबीय असतील, त्याचे शाळेपासूनचे सोबती असतील, त्याचे महाविद्यालयीन जीवनातील त्याचे सोबती असतील, त्याचे कलिग असतील, पराग सर असतील, सिनियर संचेती सर असतील, त्याचे पेशंट्स असतील, सगळेच. त्याला डॉक्टर झाल्यानंतर शांतपणे केतन बसलाय असा एकही दिवस पाहिलेलाच नाही. त्याच्या उण्यापुऱ्या ज्या काही डॉक्टरचं आयुष्य तो जगला त्या काळामध्ये 15,000 सर्जरी त्या माणसाने केल्या. 15,000 कधी केल्या? आणि हे सगळं करत असताना आपल्याला असं वाटतं की 15,000 सर्जरी करताना त्यांनी संपूर्णपणे त्या सर्जरीमध्ये त्या मेडिकल क्षेत्राला स्वतःला झोकून दिलंय, त्यांनी फॅमिलीला वेळ दिला नाही, त्यांनी मित्रांना वेळ दिला नाही आणि पूर्णपणे त्यांनी ऑपरेशनमध्ये घालवला. पण हे सगळं करत असताना तो मित्रांबरोबर भटकायचा, तो कुटुंबियांबरोबर भटकायचा, तो सगळ्या गोष्टी तितक्याच उत्साहाने आनंदाने साजरा करायचा, सिनेमा बघायला जायचा, नाटक बघायला जायचा, एखाद्या कार्यक्रमासाठी जायचा. हे सगळं करून सुद्धा त्याच्या क्षेत्रातला एक उत्तम गोल त्यांनी अचीव्ह केलाच. आणि हे कसं केलं? एखादा दिवस प्लॅन करायचा तर आपली धडपड होते की अरे हे मला एका दिवसात प्लॅन करणं जमत नाही, ते मला प्लॅन करणं जमत नाही. पण आज माझ्या शाळेतले, माझ्या वर्गातले कितीतरी चेहरे मला दिसतात, माझे सगळे मित्र.
आणि या सगळ्या माझ्या शाळेतल्या मित्रांना जोडून ठेवणारा केतन होता. कारण हे सगळेजण आता त्यांच्या त्यांच्या कामधंद्याला लागले, पण आम्हाला आमच्या कामधंद्यातनं बाहेर काढून कुठे ट्रिपला जा, कुठे 2 दिवस फिरायला जा, कुठे इकडे जा, कुठे तिकडे जा, कधी माझ्या प्रीमियरला ये, कधी माझ्या शूटिंगला ये. कधी रात्री 1:30 वाजता मी कराडला शूटिंगला जात असताना रात्री 1:30 वाजता मला तो कराडला भेटायचा, कारण दुसऱ्या दिवशी त्याचं कुठेतरी ऑपरेशन असायचं. दिवसात 9-10 सर्जरी करून त्याला परत पुण्यातून परत सर्जरी करत असायची. आणि हे सगळं असून सुद्धा चेहऱ्यावरती कुठलाही ताण नाही. तोच चेहरा जो त्या फोटोमध्ये येतो. कधीही मी त्याला त्या चेहऱ्याच्या पलीकडेचा केतन आम्ही कोणीच पाहिला नाही. इतकं रसरशीत जगणं, इतकं जिवंतपणे जगणं कसं जमतं? मला असं वाटतं केतन नसल्याचं सगळ्यात जास्त दुःख आपल्याला असं आहे की आपल्यातला तो रसरशीतपणा तो घेऊन गेलाय. आपल्याला देऊन गेलाच होता, पण तो घेऊनही गेलाय. कारण आता तो नाही तर त्या पद्धतीचं आपल्याला जगता येत नाही. तो नाही तर तितक्या आत्मीयतेने आपला एखादा डॉक्टर आपल्याशी बोलतोय असं होत नाही. त्याच्या क्लिनिकमध्ये, OPD सेंटरमध्ये त्या पुस्तकात अनेक उल्लेख आहेत. मला असं वाटतं पुस्तक स्पाईनपेक्षा सुद्धा एखाद्या मुलाचं, एखाद्या आपण म्हणतो की सुरवटाचं फुलपाखरात रूपांतर जेव्हा होतं आणि त्याच्यामध्ये जे ट्रान्झिशन होतं, तसं एखाद्या विद्यार्थ्याचं डॉक्टरमध्ये रूपांतर झाल्यानंतरचा जो प्रवास आहे, या सगळ्या प्रवासाबद्दल केतननी त्याच्यात लिहिलंय. आणि डॉक्टर म्हणून फक्त एक्सपिरियन्सेस दिलेले नाहीत प्रत्येक सर्जरीचे, तर त्या पाठीमागे, त्या सर्जरीच्या पाठीमागे, त्या प्रत्येक प्रवासाच्या टप्प्यावरती एक माणूस म्हणून त्याला काय काय गोष्टी गंमत तो साचत गेला, माणूस म्हणून कुठल्या कुठल्या गोष्टी त्याच्यापर्यंत येत गेल्या, त्या सगळ्या अनुभवाबद्दल त्यांनी त्या पुस्तकामध्ये लिहिलंय आणि म्हणून ते जास्त महत्त्वाचं पुस्तक आहे. त्याच्यात अनेक प्रसंग आहेत. एका प्रसंगामध्ये एका पेशंटच्या बाबतीत अनेक काहीतरी कॉम्प्लिकेशन घडल्यानंतर जेव्हा त्याचे भरपूर सारे नातेवाईक भेटायला येतात आणि अशा वेळेस एक युद्ध असल्यासारखी परिस्थिती त्या इस्पितळाच्या बाहेर निर्माण होते. अशा वेळेस डॉक्टर म्हणून पहिला धडा त्यांनी काय केला असेल तर स्वतः जाऊन खरी परिस्थिती काय ती त्या पेशंटच्या नातेवाईकांना सांगतात. आणि याला धाडस लागतं, याला धाडस लागतं. आपण जाऊन अत्यंत खरी परिस्थिती लोकांना सांगायला धाडस लागतं, जे केतनमध्ये होतं. दुसऱ्या परिस्थितीमध्ये OPD मध्ये त्याच्या सतत गर्दी असायची, 100 पेक्षा सुद्धा जास्त पेशंट त्याच्या OPD मध्ये आलेले असायचे आणि अशातच एक ऍक्सिडेंट झालेली केस आली आणि त्याच्यामध्ये गोल्डन आवर खूप महत्वाचा असतो. ज्या काळात जर त्याच्यावरती सर्जरी झाली तर तो माणूस वाचण्याची शक्यता जास्त असते. असा आलेला असताना पण त्याच वेळेस त्याला हेही दिसतंय की OPD मध्ये त्याची अपॉइंटमेंट मिळावी म्हणून खूप दिवस थांबलेली लोक तिकडे त्याची वाट बघत थांबले, त्याची अपॉइंटमेंट मिळावी, केतनकडनं काहीतरी मार्गदर्शन मिळावं म्हणून. त्याच वेळेस त्याला हेही दिसतंय की तिथे आतमध्ये एक पेशंट आहे की ज्याला आत्ता मी उपचार त्याच्यावरती केले नाही, आत्ता जर मी त्याच्यावरती सर्जरी केली नाही तर त्याच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो.
तर एकाच वेळेस एक डॉक्टर म्हणून, एक माणूस म्हणून त्याची आतमध्ये चालू असलेली लगबग आणि मग खरेपणाने त्या सगळ्या OPD पेशंटच्या समोर जाऊन त्यांनी व्यक्त होणं की तुम्ही सगळेजण इथे आलेला आहात, मला माहिती आहे माझी वेळ घेऊन आलेला आहात, पण आत्ता मला त्या माणसाला वाचवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर आज मला सोडून दुसऱ्या कुठल्या डॉक्टरकडे गेलात तर मला वाईट वाटणार नाही, पण आत्ता तुम्हाला ट्रीट करण्याच्या ऐवजी मी त्या माणसावरची सर्जरी करणं जास्त प्रिफर करेन असं डॉक्टर म्हणून. आणि त्याच्या या खरेपणावरती सर्वच्या सर्व पेशंट्सनी आणि नातेवाईकांनी एका सुरात, एका शब्दात त्याला सांगणं की डॉक्टर तुम्ही पुढे जा, तुमची वाट बघत आम्ही इथेच थांबतो. आणि सर्जरी होईपर्यंत, सकाळी सर्जरीला आत गेलेला केतन संध्याकाळी बाहेर येतो तेव्हा सगळेच्या सगळे OPD मधले पेशंट तसेच त्याची वाट बघत असतात. मला असं वाटतं हे नातं केतननी त्या प्रत्येक पेशंट बरोबर स्वतःच्या वागण्याने, स्वतःच्या कर्तृत्वाने उभं केलं होतं, जपलं होतं, वाढवलं होतं. आणि हे नातं त्याचं फक्त पेशंट बरोबरचं नव्हतं की ज्याला आपण म्हणू की एक धंदेवाईक नातं आहे असंही आपण म्हणू शकतो, पण पेशंट बरोबरचं नातं धंदेवाईक नव्हतं, ते त्याच्या सच्च्या माणुसकीतनं व्यक्त झालेलं नातं होतं. जे नातं त्याच्या आई वडिलांबरोबर होतं, जे नातं देवार्थीबरोबर होतं, जे त्याच्या मुलींबरोबर होतं, जे मित्रांबरोबर होतं, जे त्याच्या सहकाऱ्यांबरोबरचं नातं होतं, तेच नातं त्याच्या पेशंट बरोबरचं होतं. कारण इतक्या भावनिकरित्या त्या पेशंटमध्ये गुंतून सुद्धा स्वतःला त्रयस्थ ठेवणं हे खूप कमी लोकांना शक्य होतं आणि मला असं वाटतं ते आमच्या मित्राला शक्य झालं होतं. आणि 15,000 सर्जरी केल्या म्हणजे त्या काही फक्त नंबर वाढवण्यासाठी केल्या नाहीत, एखादा गिनीजमध्ये रेकॉर्ड जावं म्हणून केल्या नाहीये, तर खरोखर स्वतःचा हात त्याला लागल्यानंतर बऱ्या झालेल्या 15,000 सर्जरी केल्यात आणि हे त्यातलं वैशिष्ट्य आहे. आणि मला असं वाटतं असे केतनच्या जाण्याने नुकसान कुठलं झालं असेल तर नुकसान मित्रांचं झालंय, फॅमिलीचं झालंय, पण त्याचबरोबर भारताच्या मेडिकल फील्डचं झालंय आणि कितीतरी पेशंटचं झालंय. पण एक विश्वासही आहे की केतनचे सगळे सहकारी असतील, त्याच्या हाताखाली त्याचं काम बघून तयार झालेले त्याच्यानंतरचे त्याचे ज्युनियर डॉक्टर असतील जे आता सगळ्या गोष्टी सांभाळत आहेत, की त्यांच्यामध्ये त्याच सगळ्या गोष्टी रिफ्लेक्ट झाल्या असतील ज्या त्यांच्या मित्राच्या, त्यांच्या केतनच्या स्वभावात होत्या, त्याच्या आयुष्यात होत्या. केतनबद्दल बोलायला लागलं तर मला असं वाटतं की आमच्यातला प्रत्येक जण इथे आमच्या शाळा सोबती तुम्हाला खूप काही रमवून सांगेल. तुम्ही सुद्धा सगळे केतनच्या प्रेमासाठीच इथे आलेला आहात. काही काही पुस्तकं अशी असतात की जी सांगण्यापेक्षा सुद्धा ती अनुभवणं जास्त महत्वाचं असतं आणि मला असं वाटतं हे पुस्तक स्पाईनवाईज त्याच्यातलं आहे. तुम्हाला एक छोटासा किस्सा फक्त सांगतो की कणा, ज्यांनी आपल्याला सगळ्यांना ताठ कण्याने जगायला शिकवलं, तो कणा किती महत्वाचा आहे. माझ्या एका चित्रपटाचं शूटिंग झालं, त्या चित्रपटामध्ये मी एका ACPची भूमिका केली होती, असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस. आणि शूटिंग झाल्यानंतर त्याचं आम्हाला डबिंग करायला लागलं. मी डबिंगला गेलो तर शूटिंगला मला युनिफॉर्म होता, मी त्या कपड्यांमध्ये वावरत होतो. पण डबिंगला असं काही नसतं. डबिंगला तुम्ही एका काळोख्या रूममध्ये असता आणि तुम्हाला पुन्हा एकदा ती भूमिका जगायची असते, पुन्हा एकदा तो सूर तुम्हाला पकडायचा असतो ज्या सुरात तुम्ही शूटिंगला बोललेले असता.
तर मी त्याच्या डबिंगची सुरुवात केली. पहिलं वाक्यच 1 तास झाला, 2 तास झाला, 3 तास झाला, ते पहिलं वाक्यच तो सूरच येईना, तो सज्जा सूरच लागत नव्हता. सगळ्या प्रकारचे प्रयत्न करून झाले, पाणी पिऊन झालं, गरम पाणी पिऊन झालं, गुळण्या करून झाल्या, कधी कधी लोक बेस आवाज यावं म्हणून सिगरेट ओढतात, तीही ओढून झाली. खूप वेगवेगळ्या प्रकारे आवाज बदलून ती डबिंग करायचा प्रयत्न केला, पण तेही जमलं नाही. सगळ्यात शेवटी थकून मी आमच्या दिग्दर्शकांना असं म्हटलं की सर, आता एक शेवटचा उपाय म्हणून एक काम करूया, तो ACBचा युनिफॉर्म मागूया, तो घालूया आणि त्यांनी बघूया काही होत आहे का. मग आम्ही अर्धा पाऊण तास थांबलो, तो ACBचा युनिफॉर्म आणला गेला. अंधाऱ्या खोलीमध्ये मी एकटा मूर्खासारखा त्या असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीसचा युनिफॉर्म घालून आतमध्ये डबिंग केलं आणि तो युनिफॉर्म घातल्यानंतर पहिलं वाक्य माझं ओके आलं. तर मी आधी 5 मिनिटं बसलो शांतपणे. मी म्हटलं असं का झालं? 3 तास मी एकच वाक्य सतत करायचा प्रयत्न करतोय, मला जमत नाही आणि अचानक युनिफॉर्म घातल्यानंतर ते वाक्य कसं काय आलं? मग माझ्या लक्षात आलं की तो चमत्कार माझ्यातल्या कर्तृत्वाचा नव्हता, तो चमत्कार त्या युनिफॉर्मचा होता. कारण एकदा पोलीसचा युनिफॉर्म घातला की अंडू पांडू पण एकदम ताठ उभा राहतो आणि एकदा ताठ तुम्ही उभे राहिलात की तुमच्या शरीरातला स्ट्रेस निघून जातो आणि तो स्ट्रेस निघून गेल्यामुळे माझा सूर त्या ACB सारखा आला. मग मी युनिफॉर्म काढून टाकला आणि तो सीन पूर्ण केला. पण त्या दिवशी मला कण्याचं महत्व पहिल्यांदा कळलं. त्याच्या आधी कुसुमाग्रजांच्या कवितेतनं कणाचं महत्व कळलं होतं, या प्रसंगानंतर कणाचं महत्व कळलं. आणि त्याच काळात आमचा हा मित्र संचेतीमध्ये जॉईन झाला होता आणि त्याच्या दिव्य हाताने अनेक सर्जरी स्पाईनच्या लिलाया करायला लागला होता आणि तेव्हा पुन्हा एकदा आम्हाला कणाचं महत्व आमच्या सगळ्यांनाच पुन्हा एकदा कळलं. केतन जाण्याच्या आधीच्या 2 गोष्टी आहेत ज्या मी शेअर करतो आणि मी थांबतो. केतन जाण्याच्या अगोदर मी, केतन आणि माझे एक जिमचे इन्स्ट्रक्टर आहेत, तर असे आम्ही तिघं मिळून आणि आमचा मित्र सचिन बोकील, असे आम्ही मिळून एक यूट्यूब व्हिडिओ सिरीज सुरू करणार होतो याच विषयावरची, कणा, की रोज आयुष्यात दैनंदिन वावरताना सर्वसामान्य लोकांनी बसताना, उठताना, चालताना, वावरताना, काम करताना पाठीच्या कण्याची काळजी कशी घ्यायची हे केतन मेडिकल भाषेत समजून सांगणार होता. आमचे सर ते व्यायामाच्या पद्धतीने समजून सांगणार होते आणि हा सगळा प्रयोग माझ्यावरती होणार होता. असे आम्ही त्याचे 10 एपिसोड करणार होतो. त्याचे आम्ही भाग तयार केले, त्याचं डिस्ट्रीब्युशन केलं की कुठल्या भागात काय असणार आहे. त्याच्यानंतर केतनचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी आम्ही सगळ्या मित्रांनी, माझं शूटिंग पुण्यातच होतं, माझ्या हॉटेलला भेटायचं ठरलं. आम्ही सगळ्या मित्रांनी त्याला आदल्या दिवशी रात्री व्हिडिओ पाठवले त्याला सरप्राईज देण्यासाठी. त्यात माझाही व्हिडिओ होता. कदाचित माझा व्हिडिओ असा होता जे त्याला फार आवडला नसावा. माझा व्हिडिओ असा होता की केतन, खूप धावपळ केलीस रे, खूप पेशंटकडे बघितलंस, खूप सर्जरी केल्यास, स्वतःच्या मित्रांना सांभाळलंस, त्यांना वेळ दिलास. त्याच्यातलं शेवटचं वाक्य होतं, आता प्लीज जरा थोडं स्वतःकडे बघ, आता जरा स्वतःला वेळ दे. मला असं वाटतं हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचलाच नाही. स्वतःला वेळ दे वाक्यच कदाचित त्याला खटकणारं होतं, त्याला न आवडणारं होतं, कारण तो जगला तोच मुळे आपल्या सगळ्यांसाठी जगला. त्यामुळे तो व्हिडिओ कदाचित त्याच्यापर्यंत पोहोचलाच नसेल आणि निरोप आला तो केतन नसण्याचा, जी गोष्टीवरती अजूनही विश्वास बसत नाही. पण एनिवे, ताठ कण्याने जगायला शिकवणाऱ्या या आपल्या मित्राच्या आयुष्यावर त्याच्याच अनुभवातनं साकार झालेलं हे पुस्तक आता इंग्लिश भाषेमध्ये आलेलं आहे. इथे ते